नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज करवडी या ठिकाणी भव्यदिव्य असं बिनजोडचं बैलगाड्याचं मैदान पार पडत होतं आणि कालपासूनच पावसाचं सावट होतं ते मैदानावरती होतं आणि त्यामुळं आपण पाहू शकता या चित्रामध्ये की कशा प्रकारे फाटे झाकून ठेवलेले आहे. नियोजन एकदम खट्ट करण्यात आलं होतं. आज पाऊस नव्हता सकाळपासून आणि सर्वांचं लक्ष जे आहे ते बकासूरची शर्यत कधी असणार आणि कोणाबरोबर असणार याकडे होतं मित्रांनो. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर देखील या करवडीच्या मैदानामध्ये आज आला होता बिनजोडसाठी आणि बकासूरची बिनजोड जी आहे ती वीस नंबरला बिनजोड झाली. बकासूरची शर्यत वीस नंबरची झाली आणि त्यामध्ये बकासूर विरुद्ध पक्षा अशी लढत आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो. तर <clears throat> आजच्या या करवडीच्या मैदानामध्ये जेव्हा बकासूर खाली पळायला गेला तेव्हा पावसा पाऊस चालूच होता थोडा थोडा, परंतु ज्यावेळेस बकासूरची शर्यत सुटणार होती त्यावेळेस भरपूर असा पाऊस आला आणि पावसाच्या व्यत्ययामुळे असं वाटत होतं की शर्यत होणार नाही, परंतु तरी पण ही शर्यत झालेली आहे मित्रांनो. आणि वीस नंबरला शर्यत होती बकासुराची आणि बकासूर विरुद्ध पक्षा अशी ही लढत झाली. आणि बैल खरं सांगायचं म्हणजे तर पावसात पळाली मित्रांनो, दोन्ही गाड्या चांगल्याच होत्या आणि तरीही त्यामध्ये फाटीवरती चिखल होताच आणि त्या चिखलामध्ये पळाल्यामुळे कुठंतरी बकासूरची गाडी कमी पडली आणि आपल्या बकासूरची जी बिनजोड झाली त्यामध्ये बकासूरचा पराभव झालेला आहे मित्रांनो. आणि बकासूर विरुद्ध असणारी गाडी म्हणजे पक्षाची गाडी होती ती विजयी झालेली आहे. तर बकासूरला आज पहिली बिनजोड झाली त्यामध्ये पराभव पत्करावा लागलेला आहे करवडीच्या मैदानात, कारण की पाऊसच एवढा होता की त्यात बैल पळू शकत नव्हती मित्रांनो. तर आता दुसरी शर्यत जमते की नाही बघूया, कारण की पावसाचा जोर अजून तसाच कायम आहे आणि फाटीवरती चिखल देखील झालेला आहे. तर ही होती आजची बकासूरची अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एकदा चॅनल आपल्या सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल.